प्रशासकीय
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
पण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कटिबद्ध आहे, राजकीय श्रेय घेण्यासाठी नाही.
टोल नाका रस्त्याचं 75% काम पूर्ण झाल्याशिवाय चालू करता येत नाही असा नियम आहे. गेले किती दिवसापासून नारायणगाव, चाकण, खेड, मंचर या ठिकाणी प्रचंड प्रमाणात ट्रॅफिक जॅम होत आहे. म्हणून टोल नाक्यावर जाऊन यांचे टोल बंद केल्याशिवाय, नाक दाबल्याशिवाय टोल उगारणार नाही. टोल बंद करणार आणि रस्त्याचे कामं पूर्ण करून घेणार. 15 जुलैला टोल नाका बंद करणार. आम्हाला राजकारणासाठी नाही, पण लोकांच्या हितासाठी ते करायचं.
न्याय कोणाकडे मागायचा? लोकप्रतिनिधींकडे मागायचा का सरकारकडे मागायचा? शेवटी अतुल शेठ म्हणले आपण आंदोलन करू. लोकशाही आहे, सर्वसामान्य नागरिकाला बोलायचा अधिकार आहे. तुम्ही न्यायालयाची धमकी देता, प्रशासनाची धमकी देता. साहेब वेगळं सांगतात. त्रास 2 वर्षापूर्वी क्लिअर होईल वाटलं होतं. आता रोड जर कंप्लीट झालाय, त्यांचे जर पैसे भरतात, खिशे भरतात ते, तर ते कशाला रोडचं काम करतील? ज्यावेळेस वाटेल की रोड झाला पाहिजे त्याच दिवस रोड होईल. यांचे काही पैसे चालू आहे का कोणाला ते कळत नाही. टोलवाल्यांची कशाला बाजू घेतात? आणि तो अधिकारी, तो कॉन्ट्रॅक्टर पळून गेलाय, त्याच्याविषयी म्हणतात की तो पळून गेला, त्याला पैसे दिले नाही, तो काम कसं करत?
रस्ता करायचा आहे, तेवढाच प्रश्न आहे.
आता केला ना टोल नाका बंद केला ना? टोल नाका बंद ठेवायची जबाबदारी तुमची आहे, काम करून घ्यायची जबाबदारी माझी आहे.
भूसंपादनाच्या शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना पुण्याला जायला लागत असेल, आपल्या संघर्षाच्या माध्यमातून प्रत्येक गुरुवारी भूसंपादन अधिकारी तर नारायणगावला येणारच आहे, पण याच्यातून भागणार नाही. ज्या शेतकऱ्यांना भूसंपादन कार्यालयामध्ये, कलेक्टर ऑफिसमध्ये पुण्याला जायचं असेल, माझी गाडी रोज त्यांच्यासाठी उपलब्ध आहे. मी स्वतः किंवा माझा प्रतिनिधी येईल आणि तुमचे प्रश्न सुटल्याशिवाय मी तुमचा साथ कधी सोडणार नाही. याच्यामध्ये क्लिअर कट असलेले लोकल रिप्रेझेंटेटिव्ह, लोकल रिप्रेझेंटेटिव्ह म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी. स्थानिक लोकप्रतिनिधींच्या अवास्तव मागण्यामुळे आणि सातत्याने या ठेकेदाराला अडचण निर्माण केल्यामुळं या ठेकेदारांनी काम थांबवलं आणि ते पळून गेले. गणपतीला स्मरून मी सांगतो, इथं सर्व जी लोक आहेत, सर्व जी जनता आहे, त्यांना स्मरून सांगतो. त्यांनी मला असं सांगितलं की बहुत बार और बार बार एक्सटॉर्शन आपको मांगा, उसने जो जो बोला वो हमने रस्ते पूर्ण करके दिए. रस्त्याचं काम केलं चांगले, मला त्याच्या विरोधात जायचं नाही. उसने जो जो बोला वो हमने पूरा किया. ये आदमी ऐसा है, वो पैसे से ईमानदार तो नहीं है, पर चोरी के पैसे से भी ईमानदार नहीं है.
त्या कंपनीने पुढे असंही म्हटलं, जागा नाही आहे आणि काही स्थानिक लोकांनी आमच्याकडे अवाजवी मागणी केलेली आहे, आम्हाला दमबाजी केली, आम्हाला कोंडून ठेवलं. आता मला काय या चिल्लर भानगडीत पडायचं नाही, कोणी काय केलं काय वगैरे हा त्यांचा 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 प्रश्न आहे.